तर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं, जीवाला शुद्ध आलेली असते आणि नंदिनी त्याच्यासाठी चहा घेऊन आलेली असते, आलं टाकलेलं चहा घेऊन आलेली असते. त्यानंतर जीवा तिला म्हणतो की अगं तू हा चहा माझ्यासोबत शेअर कर ना, जा खालून जाऊन एक कप घेऊन ये. त्यानंतर नंदिनी म्हणते हो नाही नाही, चहाने ॲसिडिटी होती. त्यानंतर पुन्हा तो म्हणतो अगं थोडासा घे, मला शेअर कर. मग ती म्हणते ठीक आहे, बशीमध्येच द्या अर्धा. त्यानंतर जीवाने तिला बशीमध्ये अर्धा कप चहा दिलेला असतो आणि ती फुरक्या मारत चहा पित असते आणि त्याला टॉन्टी मारत असते. ती फुरक्या मारत चहा पित असते. हे पाहून जीवा तिच्याकडे हसतो आणि म्हणतो अगं हे असं कोणी चहा पितं का इतका आवाज करत, असं तो तिला म्हणतो. त्यानंतर ती म्हणते की हो त्यात काय, ज्यांच्या मनामध्ये काय नसतं, मनाचे स्वच्छ असतात ते असं फुरक्या मारत खातात आणि आवाज करत जेवतात सुद्धा, त्यात काय आहे. ज्यांचं मन स्वच्छ निर्मळ असतं त्यांना कोणत्याही गोष्टी लपवायची गरज नसते, ते अतिशय स्वच्छ मनाने असं पितात खातात, त्यात काय एवढं, असं ती जीवाला म्हणत असते. आणि जीवाला हे समजतं की तू आत्ता मला टोमणा मारलास का, असं का म्हणालीस तू, तुला वाटते का माझं मन साफ नाही आहे, माझ्या मनामध्ये वेगळ्या गोष्टी आहेत, तू असा टोमणा मला का मारला, असा प्रश्न आता जीवाने नंदिनीला केलेला असतो. तर नंदिनीचं काय उत्तर आहे?